लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची बँक खाते गोठवून रक्कम वळती करण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाला अठराशे कोटींपेक्षा अधिक रकमेचा दंड आकारण्यात आला आहे. या घटनेचा निषेध नोंदवत बुलढाणा जिल्ह्यातील जयस्तंभ चौकात काँग्रेसच्या वतीनं निषेध आंदोलन करण्यात आलं होतं. मात्र आचारसंहितेचा भंग झाल्याप्रकरणी काँग्रेस जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्यासह पंचवीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची बँक खाते गोठवून त्यामधील रक्कम वळती करण्यात आली. यासोबतच काँग्रेस पक्षाला आठशे कोटी रुपयांपेक्षा अधिकचा दंड आकारण्यात आला. याचा निषेध करत बुलढाण्यात जयस्तंभ चौकात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात जोरदार घोषणाबाजी आणि निदर्शनं करण्यात आली होती. यामुळे बुलढाणा शहर पोलिसांनी याची दखल घेत आचारसंहिता काळात जमाव जमवून आंदोलन केल्याप्रकरणी काँग्रेस जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रे यांच्यासह पंचवीस जणांवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. यामुळे जिल्ह्यात राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे.